म्हणा किंबहुना काहीसं नमन मला करणं अत्यंत आवश्यक आहे. सुरुवातीलाच आपण कोणतंही मंगल कार्य म्हटलं की सुरुवातीला आपण भगवान श्री गणेशाची आरती घेतो, गणेशाची वंदना घेतो. आपल्या सर्वांना माहिती आहे कसा आहे तो भगवान श्री गणेशजी, ज्याचं वर्णन आपण नेहमी श्लोकामध्ये गातोय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. उच्चार वक्रतुंड. वक्र या शब्दाचा अर्थ आहे वाकडे, तुंड या शब्दाचा अर्थ आहे सोंड. ज्याची सोंड वाकडी आहे तो भगवान श्री गणेश. एवढा अर्थ मला अपेक्षित नाही. याच्या पुढचा अर्थ सांगू का? सोंड वाकडी असणारा गणेश नाही, वाकडं वागणाऱ्याला सोंडेने सरळ करतो तो गणपती आहे, तो गणेश आहे. बघा, तुम्ही देवाशी, धर्माशी, समाजाशी वाकडं वागण्याचा प्रयत्न कराल, माझा भगवान त्याच्या सोंडेने कधी सरळ करेल पत्ता सुद्धा लागणार नाही. नाहीतर माणसं कुठंही वाकडी वागतात महाराज, कुठंही आडवी वागतात. गावात एखादी चांगली योजना आली की माणसं आडवी येतात, रस्त्याचं काम आलं की माणसं आडवी येतात, पाण्याची योजना आली की माणसं आडवी येतात, एखाद्या मंदिराचं काम सुरू झालं की माणसं आडवी येतात, एखादा सप्ताह सुरू झाला की माणसं आडवी येतात. अशा आडव्या येणाऱ्याचा बरोबर बंदोबस्त करतो आणि त्याला सरळ करतो तो आमचा गणपती बाप्पा आहे. वक्रतुंड. आणखी काय तो महाकाय, शरीर मोठा आहे आणि एक नाही तर कोट्यावधी सूर्यासारखी ज्याची प्रभा आहे, कोट्यावधी सूर्यासारखं ज्याचं तेज आहे, अशा भगवान श्री गणेशजींना आमची प्रार्थना आहे, विनंती आहे, गणपती बाप्पा, आम्ही हातामध्ये घेतलेले हे जे काम आहे ते निर्विघ्नपणाने पार पाडावं. गणपतीला वंदना करूया. कोण आहे हा भगवान श्री गणेशजी? थोडासा परिचय देतो गणपतीचा आणि पुढे चालतो. एक वेळेला कैलासामध्ये भगवान शिवजी आणि माता पार्वती यांच्यातला संवाद चालू आहे. पार्वती माता भगवान शिवजींना म्हणतात, हे प्रभु, कभी कभी आप तपश्चर्या करने के लिए 10-10 साल निकल जाते हो और उसी समय मुझे अकेलापन महसूस होता है, और अकेलापन का दुख क्या होता है आपको क्या पता. 10-10 साल मैं आपके आपसे दूर रहती हूँ, इसलिए मेरी विनती है, कौन सी? मुझे एक बच्चा चाहिए, मुझे एक बेटा चाहिए, ताकि आप तपश्चर्या के लिए गए तो भी मैं उसके साथ कुछ चर्चा करते बैठी हूँ, उसके साथ मेरा टाइम पास हो जाएगा. पार्वती माता जेव्हा भगवान शिवजींना म्हणतात, मला एक मूल द्या, मला एक मुलगा द्या, तुम्ही जरी तपश्चर्येला गेलात तर मी त्याच्याशी बोलत बसेल, माझा टाइमपास होईल. माता पार्वतीची इच्छा पूर्ण करण्याकरता भगवान शिवजींनी त्यांना एक पुत्र दिला. मुलगा जन्माला आल्यानंतर मला असं वाटतं की आमच्याकडे 12व्या दिवशी नामकरणाचा विधी साजरा करतात. इकडे नाव कितव्या दिवशी ठेवतात? कोण म्हणलं 13व्या? कितव्या? 12व्या दिवशी. जन्माला आल्यानंतर 12वा आणि मेल्यावर 13वा, हे ठरलेलं आहे. एकच दिवसाची वाढ होते त्याच्यात, ज्याच्यापेक्षा जास्त काही होत नाही. 12व्या दिवशी नामकरणाचा विधी आहे. त्या नामकरणाच्या विधीला अनेक लोकांना निमंत्रण दिलं, अनेक देवांना. मुळामध्ये थोडंसं अध्यात्माचा जर विचार करायला गेलं तर देहाला नावच नाही, नामातीत देह आहे. या देहाला कुणीतरी नाव ठेवलं, नंतर नाव ठेवलं. जन्माला आलो त्यावेळेला त्या या देहाला नाव नाही. आणि मला असं वाटतं की बऱ्याच गोष्टी नंतरच माणसाच्या आयुष्यामध्ये लागल्या आणि त्या गोष्टी काही पुन्हा सुटल्याच नाही. जन्माला आल्यावर नाव नाही, पण नंतर कुणीतरी नाव ठेवलं आणि ते नाव चालवण्यासाठी आमची सगळी मरमर आहे. प्रत्येकाला असं वाटतं की माझं नाव आलं पाहिजे, माझं नाव घेतलं पाहिजे, पत्रिकेत माझं नाव असलं पाहिजे, कार्यक्रमात माझं नाव असलं पाहिजे, गावात माझं नाव असलं पाहिजे, घरात माझं नाव असलं पाहिजे, पाहुण्या रावळ्यात माझं नाव असलं पाहिजे. पण लक्षात ठेवा, ज्या नावासाठी आपली एवढी मरमर आहे ते नाव आपण घेऊन आलो नाही आणि हेच नाव आम्ही घेऊन सुद्धा जाणार नाही. तुकोबारायांचा एक अभंग आहे, झाला प्रेतरूप शरीराचा भाव, लक्षीला ठाव स्मशानीचा, रडते रात्रंदिवस काम क्रोध माया, म्हणती हाय हाय यमधर्म वैराग्याच्या शेनी लागल्या शरीरा, ज्ञानाग्नी लागला ब्रह्मत्वेसी फिरविला घट फुडीला चरणी महावाक्य ध्वनी बोंब झाली, दिली तिळांजुळी कूळ नाम रूपासी शरीर ज्याचे त्यासी समर्पिले. गेल्यानंतर आपण ज्या कुळामध्ये जन्माला आलो ते कुळ संपलं, देहाला धारण केलेलं नावही आपलं संपलं. दिली तिळांजली कूळ नाम आणि रूपासी, कूळ काळ कूळ नाम आणि रूप या तिन्ही गोष्टी आम्ही सोडून देतो आणि भगवंताकडे जातो. मी नावाच्या विरोधातला नाही, पण नावासाठी एवढीही मरमर नसावी. 12व्या दिवशी कोणीतरी आपल्या कानामध्ये नाव सांगतं आणि आजपासून मग हे तुझं नाव. मला असं वाटतं की हा नाव ठेवण्याचा मान आत्याबाईला आहे. आत्याच नाव ठेवते ना, कानात अशी कुर्र करून फुकते आणि सांगते हे तुझं नाव आहे. मग त्या बारशाच्या कार्यक्रमाला, नामकरणाच्या विधीला अनेक देवदेवता आले. अनेक देवांनी आपल्या आपल्या पद्धतीने कोणी भेटवस्तू आणली, कोणी कमरपट्टा आणला, कोणी गळ्यातलं लॉकेट आणलं, कोणी काही आणलं, कोणी काही आणलं. आपल्या आपल्या ऐपतीने आपल्या आपल्या इच्छेनुसार अनेक देवांनी त्या बालकाला शुभेच्छा म्हणून वेगवेगळ्या वस्तू आणल्या. त्या बालकाचा नामकरणाचा विधी चालू होता. प्रत्येक देवानी यावं, त्या लेकराकडे पाहावं, लेकराला आशीर्वाद द्यावे आणि आपल्या जाग्यावर निघून जावं.
सगळ्या देवांनी येऊन त्या लेकराला शुभेच्छा दिल्या, पण एक देव आला, पण कोपऱ्यामध्ये असा लांब तोंड करून तिकडच्या बाजूला तोंड करून बसला. आईसाहेबांनी पाहिलं, पार्वती मातेने पाहिलं, सर्व देवता येऊन माझ्या लेकराला आशीर्वाद देत आहेत, पण एकच देव मात्र मला माझ्या बाळाला आशीर्वाद देत नाही. नारदांना बोलावलं, तो तिकडे तोंड करून बसलेला तो देव कोण आहे, तो माणूस कोण आहे, त्याला बोलू ना. आईसाहेबांच्या सांगण्यानुसार नारद महर्षी त्या देवाकडे गेले आणि देवाकडे गेल्यानंतर नारद महर्षी असं म्हटले, कार्यक्रम चालू आहे, चला स्टेजकडे. बरोबर आहे का? आपल्यातले बरेच लोक असं म्हणतात आता बाहेर असणाऱ्या लोकांना, चला कथा चालू आहे, चला स्टेजकडे, चला मंडपाकडे. काही काही हुशार माणसं असे असतात, तिकडे यायची काय गरज आहे, आम्ही इथूनच ऐकतो. तसं तो देव म्हणायला लागला, तिकडे यायची काय गरज आहे, मी इथूनच लेकराला पाहिलं, इथूनच आशीर्वाद दिला. नारद महर्षी आईसाहेबाकडे येतात, आईसाहेबाला सांगितलं, आईसाहेब तो देव असं म्हणतोय की मी इथूनच आशीर्वाद दिला. मग आईसाहेब चिडल्या, काय बिघडवलं रे माझ्या लेकराने, माझ्या बाळाने, एवढ्याशा छोट्याशा बाळाने काय बिघडवलं, काय येत नाही माझ्याकडे, बोलवा त्यांना. पुन्हा नारदजी गेले, चला म्हणतायत. त्यांनी सांगितलं, अहो नारद महर्षी, मी तिकडे न आलेलं बरं. आणखीन एक वाक्य बोलू का? काही माणसं चांगल्या कार्यक्रमात न आलेले बरे असतात, कळलं ना? न आलेले बरे असतात, ते न आल्यावरच कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो. त्या देवाने सांगितलं, मी तिकडे न गेलेलं बरं, मी जर तिकडे गेलो तर काहीतरी अनर्थ होईल, काहीतरी कुटाणा वाढेल. आईसाहेब म्हणाले, काय व्हायचं ते होऊ दे, पण त्याला घेऊन ये म्हणा इकडे. अति आग्रहाला बळी पडून तो देव त्या बाळाकडे येत आहेत आणि त्या बाळाकडे पाहिल्याबरोबर पाहिल्याबरोबर त्याचं शरीर आणि डोकं वेगळं होऊन पडलं महाराज. डोकं आणि शरीर वेगळं झाल्यानंतर आईचं अंतःकरण आहे, आईच्या समोर जर लेकराची ही अवस्था झाल्यानंतर कोणत्या माईला रड म्हणून सांगावं लागेल? पार्वती माता रडायला लागल्या, डोळ्यातून अश्रू आहेत, प्रचंड मोठा गोंधळ करतायत पार्वती माता, अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलं, सृष्टीचा प्रलय होतो की काय अशी भयान परिस्थिती निर्माण झाली. भगवान शिवजीने पार्वतींना विचारलं, पार्वती काय काय झालं? आईसाहेबांनी सांगितलं, प्रभू लेकरू गेल्यानंतर दुःख काय होतं हे पुरुषांना माहीत नाही, हे जाणण्याकरता माय व्हावं लागतंय, एका माईचं अंतःकरण असावं लागतं, तेव्हा लेकराचं प्रेम कळतंय. माझ्या समोर लेकराची ही अवस्था आहे, मालक काही करा पण मला माझं बाळ जिवंत पाहिजे, काही करा माझं बाळ पाहिजे.
भगवान शिवजींच्या लक्षात आलं की याचा शिरच्छेद झालाय. भगवान शिवजींनी शुंभ आणि निशुंभाला उत्तर दिशेकडे पाठवलं आणि उत्तर दिशेकडे पाठवून सांगितलं, जो कोणता पहिला प्राणी तुम्हाला भेटेल त्याचा शिरच्छेद करा आणि त्याचं डोकं घेऊन या, या बाळाला आपण बसूयात. योगायोगाने पहिला प्राणी त्यांना भेटला, त्याचं नाव आहे हत्ती. संस्कृतमध्ये त्याला गज म्हणतात, मराठीत हत्ती म्हणतात, हिंदीमध्ये हाथी म्हणतात, इंग्रजीत एलिफंट म्हणतात. बरोबर आहे. या हत्तीचा शिरच्छेद केला आणि त्या हत्तीचं डोकं त्या बाळाला बसवलं. हत्ती याला संस्कृतात म्हणतात गज आणि मुख याला म्हणतात आनन. गज अधिक आनन, गजासारखे आनन आहे ज्याचा असा तो गजानन. एक ही कथा एक आपल्याला गणेश पुराणामध्ये अन्य ठिकाणी पाहायला सापडते. दुसरी कथा आपल्याला पाहायला सापडते. आईसाहेबांनी आपल्या मळीचा एक बालक तयार केला आणि त्याला सांगितलं आतमध्ये कोणाला येऊ द्यायचं नाही. भगवान शिवजी आले आणि शिवजी आल्यानंतर लक्षात ठेवा, नियम जरी सगळ्यांना असले तरी काही ठिकाणी नियमाला अपवाद असतो. उदाहरणार्थ कलेक्टरच्या ऑफिसमध्ये बोर्ड असतो, परवानगीशिवाय आत यायचं नाही, पण त्याची बायको आल्यावर परवानगी घ्यायची गरज आहे. नियम सगळ्यांना सारखा आहे, पण जेव्हा अतिविशिष्ट जवळचा व्यक्ती येतो तेव्हा तिथे मात्र नियम नाही. काही ठिकाणी नियमाला अपवाद असावा लागतो. शास्त्र असं सांगतं, शास्त्र असं सांगतं की एका हाताने राम राम करायचा नसतो, एका हाताने नमस्कार करायचा नसतो, मान्यच नाही तो. आपण म्हणतो ना राम राम, मान्य नाही. राम राम करताना दोन्ही हात जोडावे लागतात आणि थोडीशी नम्रतेचे भाव असावे लागतात, थोडीशी विनम्रता असावी लागते. राम राम करण्यातला भाव राम राम. आता काही काय माणसं राम राम, अरे असं नका. राम राम असं म्हटल्यानंतर तो राम पळून जाईल की काय माहीत नाही आम्हाला. एवढ्या उद्धटपणाने जर राम राम करत असाल तर त्या राम राम करण्यामध्ये काही अर्थ नाही. राम राम म्हणत असताना, नमस्कार करत असताना सुद्धा आपले विनम्रता, आपले नमनता, आपले लीनता दिसली पाहिजे. नियम असा आहे की एका हाताने रामराम करायचा नाही. मी सहज एका कथेत बोलून गेलो. 15 दिवसानंतर एका माणसाचा फोन आला आणि म्हणला, महाराज तुमची कथा ऐकून माझ्या आयुष्याचं वाटोळ झालं. म्हणलं काय झालं? दवाखान्यात ॲडमिट आहे म्हणलं मी 15 दिवस. म्हणलं झालं काय? तुम्ही रामायणात, भागवतात, शिवकथेत सांगितलं होतं एका हाताने रामराम करायचा नाही. मी म्हणलं बरोबर आहे. मोटरसायकलवर जात होतो आणि जवळचा माणूस भेटला, मी दोन्ही हात सोडले आणि रामराम केला. मी म्हणलं पडशील की रे? पडशील कशाचं? पडलो म्हणलं, दवाखान्यात ॲडमिट आहे. मी त्याला सांगितलं, अरे एका हाताने रामराम करायचा नसतो ही गोष्ट जरी खरी असली तरी प्रवासामध्ये असताना मात्र हात न सोडता हात हँडलला धरूनच नमस्कार केला पाहिजे, हाही त्याला अपवाद आहे.
परवानगीशिवाय आत येऊ द्यायचं नाही हा नियम होता आईसाहेबांचा, हा आदेश होता. पण या आदेशामध्ये त्याने भगवान शिवजींना थोडीशी शिथिलता द्यायला पाहिजे होते, पण महादेवाला अडवलं आणि भगवान शिवजींना राग आला आणि त्याचा शिरच्छेद केला. जेव्हा पार्वती माता पुन्हा पुन्हा रडायला लागला, भगवान शिवजींना विनंती करायला लागल्या, त्यावेळेला भगवान शिवजींनी त्याला हत्तीचं मस्तक बसवलं आणि मग तो गजानन झाला. ही एक कथा गणेश पुराणामध्ये आपल्याला पाहायला सापडते. तुमच्या मनामध्ये शंका येईल की मग तो जो देव होता तो देव नेमकं कोण होता, ज्याने त्या लेकराला पाहिल्याबरोबर असं शरीर वेगळं पडलं आणि डोकं वेगळं होऊन पडलं. लक्षात ठेवा, काही जणांच्या नजरेमध्ये फार दोष असतो महाराज, फार दोष असतो. त्याची नजर जर लागली ना, चांगल्या चांगल्या गोष्टी बिघडून जातात महाराज, चांगल्या चांगल्या. नजर फार वाईट आहे. कोण होता तो देव आणि त्या देवाला कोणाचा शाप होता? त्या देवाचं नाव आहे शनिदेव. हा शनी कोण आहे? हा शनी हा सूर्याचा पुत्र आहे. विवस्वान नावाचा सूर्य आहे. सूर्याच्या पत्नीचं नाव आहे संज्ञादेवी. सूर्यदेव आणि संज्ञादेवी यांचा पुत्र आहे शनी. शनी लहानाचा मोठा होतोय, 5-10 वर्ष वय झालं, थोडासा मोठा झाला, तारुण्यात आला. तारुण्यात आल्यानंतर शनिदेवाची आई शनीला म्हणते, बाळा. काय आई, मला असं वाटतं की आता या वर्षी आपण तुझं लग्न करावं. शनी महाराजांचं जीवन थोडं विरक्त होतं. शनी महाराज म्हणले, आई पुढच्या वर्षी करू. आई एक वर्ष थांबली, पुन्हा पुढच्या वर्षी म्हणायला लागली, पुन्हा पुढच्या वर्षी, पुन्हा पुढच्या वर्षी. 2-5 वर्ष गेल्यानंतर शेवटच्या वर्षी आईने शनीला धमकी दिली, लग्न करणार आहेस का नाही? आणि लग्न करणार नसशील तर माझ्या जगण्याला काय अर्थ आहे, मीच आत्महत्या करते. आईने धमकी दिली आणि आईचं मरण टळावं, आईची धमकी बंद व्हावी म्हणून शनी महाराजांनी बळजबरीने लग्न केलं. शनिदेवाचं लग्न एका नागकन्येसोबत झालं. ऐका, लग्न झालं, 2 दिवस झाले, 4 दिवस झाले, 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, महिना झाला, 2 महिना झाला, 6 महिने झाले, 1 वर्ष झालं, 2 वर्ष झाले. शनिदेवाने बायकोला बोलणं तर सोडा, त्याच्याकडे साधं पाहिलं सुद्धा नाही. मी शनिदेवाचं सांगतोय, आताच नाही. आता तर लग्नाच्या अगोदरच मोबाईल घेऊन देतात. आणि मला असं वाटतं की मला बरेच लोक म्हणतात, महाराज हे नवरा बायको असून सुद्धा ST मध्ये 3 तास सोबत होते पण काहीच बोलले नाहीत. मी म्हणलं त्यांनी लग्नाच्या आधी एवढं बोलून घेतलंय की आता बोलायला काही शिल्लक राहिलंच नाही. 2 वर्ष झाले तरी शनिदेवाने आपल्या पत्नीला काय चाललंय विचारलं नाही ना, त्याच्याकडे पाहिलं नाही. त्या माऊलीची सहनशीलता संपली आणि एक दिवस मालकाला बोलावून घेतलं.
आवाज दिला, शनी महाराज जाग्यावर थांबले. लक्षात ठेवा, बायकोनं आवाज दिल्यावर शनिदेवाची सुद्धा पुढं जायची हिंमत झाली नाही तर तुमची काय घेऊन बसता? हिंमतच नाही झाली महाराज. शनी बायकोनं आवाज दिला पण जाग्यावर थांबले. जाग्यावर थांबल्याबरोबर शनिदेवाच्या पत्नीने नागकन्येने मालकाला आवाज दिला आणि बोलायला लागले, का हो, 2 वर्ष होते आपल्या लग्नाला, 2 वर्ष, 2 वर्षामध्ये तुम्ही मला एकही शब्द बोलला नाहीत, माझ्याकडे पाहिलं नाही, नेमकं का बोलत नाहीत कारण कळेल का? कारण कळेल का? पुन्हा पुन्हा प्रश्न विचारते, शनी महाराज शांत आहेत. पुन्हा विचारते, तुम्ही माझ्याकडे पाहत नाही, तुम्ही मला बोलत नाहीत, नेमकं न बोलण्याचं आणि न पाहण्याचं कारण तरी सांगा. तरी शनी महाराज खाली मान घालून उभे आहेत. आतापर्यंत शांत असणारी नागकन्या शनिदेवाची पत्नी आता चिडली चिडली आणि रागाच्या भरामध्ये तिने बोलायला सुरुवात केली. ठीक आहे, बरं लग्न का नाही, बरं का बोलत नाहीत, का पाहत नाही, कारण तरी सांगा. बरं ठीक आहे, पाहायचं नसेल तर नका पाहू, बोलायचं नसेल तर नका बोलू, पण बोलायचं नव्हतं आणि पाहायचंच नव्हतं तर माझ्याशी लग्न करून माझ्या आयुष्याचं वाटोळ का केलं सांगा? एका स्त्रीचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? जर तुम्ही माझ्याशी लग्न केलं नसतं तर माझ्या बापाने दुसरा एखादा वर पाहिला असता आणि माझा संसार फुलला असता, माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं तुम्ही. तरी शनी महाराज काही बोलत नाही, त्याच्याकडे पाहत नाहीत आणि तिची सहनशीलता संपली आणि तिने रागाच्या भरामध्ये शाप दिला. शाप असा होता, ठीक आहे, माझ्याकडे पाहायचं नसेल तर नका पाहू, पण एका स्त्री शक्तीचा शाप आहे तुम्हाला, तुम्ही आयुष्यात कोणाकडे पाहू शकणार नाहीत आणि तुम्ही ज्याच्याकडे पाहाल त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, त्याचा सर्वनाश झाल्याशिवाय राहणार नाही. असं म्हटल्याबरोबर शनिदेवाने खाली घातलेले मान वर केले आणि पहिली नजर तिच्यावर टाकल्यावर जाग्यावर तीच जळून भस्मसात झाली महाराज, जाग्यावर गेली. आणि मग शनिदेवाच्या लक्षात आलं की बायकोच्या शापामुळे आपल्याला आता कोणाकडे पाहता येणार नाही. आणि मग शनिदेवाने तेव्हापासून आपल्या भुवयाचे केस वाढवले आणि डोळ्याच्या समोर असे झाकून घेतले. शक्यतो शनी महाराज कोणाकडे पाहत नाहीत, पण आपली येडपट लोक शनिदेवाकडे दर्शनाला जातात आणि शनिदेवाला म्हणतात जरा माझ्याकडे पहा. कशाला? उलट शनिदेवाला असं म्हटलं पाहिजे, चुकून हुकून जर आमच्याकडे नजर पडत असेल तर आमच्याकडे टाकू नका, दुसरीकडे फिरवा. नीलांजल समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभुतम तन्नमामि शनैश्वरम. आता माझा एक प्रश्न आहे, शनिदेवाला कुणी शाप दिला? पुरुष मंडळी बोला ना. मी बोला, कुणी दिला?
झोपले का काय? बोला पुरुष मंडळी बोला, शनिदेवाला कोणी शाप दिला? बोला ना, कुणी शाप दिला? नागकन्येने. नागकन्या कोण होती त्यांची? बायको. थोडं उघड मोठ्याने म्हणा जरा, शनिदेवाला कोणी शाप दिला? तुम्ही घाबरताय का? शनिदेवाला शाप कोणी दिला? बायकोने दिला. बरं का, एक लक्षात ठेवा, बाईने शाप दिल्यावर देवाची ही अवस्था होते आहे तर तुमची काय होईल? तुमच्या पाया पडतो या शाप देत नाहीत म्हणून बरं आहे. आणि पुन्हा तुमच्या पाया पडतो, बाईने किंवा पत्नीने शाप देईल एवढं सुद्धा आपलं कठोर आचरण आपल्या पत्नीच्या बाबतीत नसावं, एवढी गोष्ट आपल्या जीवनामध्ये लक्षात घ्या. महिला मंडळ, हे वाक्य ऐकल्यानंतर तुम्हाला आनंद झालेला दिसतोय.